नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. दिनांक सात सहा दोन हजार पंचवीस पिंपळगाव बसवंत व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. चला तर मग पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केट पाहूया. पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट आवक सोळा हजार क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर एक हजार सहाशे रुपये. पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक पाच हजार आठशे क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सरासरी दर एक हजार चारशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.